आज सकाळी डहाणू तालुक्यातील चिखले काकरपाडा या भागात पुन्हा एकदा वन्य प्राण्याचा थरार निर्माण झाला आहे रवी खाचे यांच्या घरा शेजारील गोठ्यात रात्री बकऱ्यांवर हल्ला होऊन दोन बकऱ्यांना फस्त करण्यात आले सकाळी ही घटना उघडकीस आली असून खाचे यांच्या नातेवाईकांनी ग्रामस्थांना याची माहिती दिली काल रात्री परिसरात बिबट्याच्या पायांचे ठसे आढळले असल्याने हल्लेखोर प्राणी बिबट्याच असावा असा, असा संशय व्यक्त होत आहे या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे चिखले काकरपाडा आणि आजूबाजूच्या गावांमधील विद्यार्थी दररोज जंगल आणि ओसाड भागातून चालत शाळेत जातात बिबट्याच्या उपस्थितीमुळे पालकांमध्ये प्रचंड चिंता निर्माण झाली आहे या भागातील अनेक शेतकरी रोज पहाटे आणि संध्याकाळी शेतीसाठी शेतात जातात झाडी आणि मोकळे क्षेत्र असल्याने अचानक हल्ल्याची शक्यता वाढते त्यामुळे शेतकरी शेती काम करताना साशंकतेने आहेत वन विभागाने तातडीने लक्ष देणे गरजेचे चिखले येथील सरपंच यांना ग्रामस्थांनी यांच्याकडे तात्काळ वन विभागाशी संपर्क साधण्याची विनंती केली आहे यांना नुकसान भरपाई मागणी करण्यात आली आहे स्थानिक वन विभागाशी संपर्क साधला असून ग्रामस्थांना प्रशासनाने आव्हान केले आहे की कोणीही एकट्याने झाडीच्या भागात जाऊ नये संध्याकाळी रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे टाळावे जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे शाळा व शेती मार्गावर आवश्यक त्या ठिकाणी देखरेख ठेवण्यात यावी बिबट्याची उपस्थिती ही फक्त मर्यादित राहिलेली नसून आता मानवी जीवनावरही त्याचा धोका निर्माण झाला आहे त्यामुळे वन विभागाने तातडीने कॅमेरा ट्रॅप पिंजरे व वा गस्त वाढून बिबट्याला पकडण्याची कार्यवाही सुरू करणे अत्यंत गरजेचे आहे रिपोर्टर संदीप थोरात अशाच नवनवीन बातम्या आप पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका